नमस्कार मंडळी, मी आज बनवत आहे वालाचे बिरडे. वालाचे बिरडे बनवण्यासाठी वाल हे रात्रभर भिजत ठेवले होते आणि सकाळी साफ करून घेतले. बघू शकता एका पातेल्यामध्ये मी राई जिऱ्याची फोडणी करून घेतली आणि त्यामध्ये एक बारीक कापलेला कांदा ॲड केला आणि 2 चमच अद्रक लसूण पेस्ट ॲड करून 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेते. मंडळी, अद्रक लसूण पेस्ट मी आठवडाभराचा एकदाच बनवून ठेवते आणि पेस्ट बनवताना त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, हिरव्या मिरच्याही ॲड करते. बघू शकता ती छान प्रकारे टोमॅटो आणि अद्रक लसूण पेस्ट फ्राय होत आहे. बघू शकता कांदा छान प्रकारे फ्राय झाला आहे. तर कांदा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक आपल्याला टोमॅटो ॲड करून 2 ते 3 मिनटं अजून फ्राय करून घेते. तर टोमॅटोमध्ये मी अर्धा चमच मीठ टाकते. तुम्ही आताही टाकू शकता, नंतरही टाकू शकता. तर मीठ लवकर टाकल्यानंतर टोमॅटो लवकर शिजतो. बघू शकता टोमॅटो लवकर 1 ते 1.5 मिनटात शिजून गेला आणि त्यामध्ये मी अर्धा चमच कांदा लसूण मसाला, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच लाल मिर्च पावडर, अर्धा चमच हल्दी पावडर, अर्धा चमच मटन मसाला ॲड केला आणि मसाले फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये रात्रभर जे वाल भिजत ठेवले होते ते मी ॲड करते आणि एक कापलेला बटाटाही ॲड करते. बघू शकता तिन्ही जिन्नस मी छान प्रकारे फ्राय करून घेते आणि 2 ते 3 मिनटं भाजी वाफवून घेते. आता बिरड्यामध्ये ना की मला वांगे खूप आवडतात, म्हणून मी वांगे साईडला कापून ठेवले होते. जर मी आता भाजीमध्ये वांगे टाकले असते तर वांगे लवकर शिजले असते आणि बटाटे कच्चे राहिले असते. त्यामुळे मी 2 मिनटं भाजी शिजल्यानंतर वांगे ॲड करते. बघू शकता भाजी 2 मिनटं शिजल्यानंतर किती छान प्रकारे साईडला तेल सुटलं आहे. जे वांगे मी साईडला कापून ठेवले होते ते मी भाजीमध्ये ॲड करत आहे आणि अजून भाजी 5 ते 10 मिनटं शिजवून घेते. आता वांगे ॲड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि सगळं मिक्स झाल्यानंतर 5 ते 10 मिनटं भाजीला शिजवून घेते. बघू शकता भाजी छान प्रकारे शिजलेली आहे आणि खाण्यासाठीही ते रेडी झाले आहे. मंडळी, व्हिडिओ.